नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. शेवटी मराठा समाजाचे सगळ्या मागण्या शासनाच्या वतीनं मान्य करण्यात आले आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडले. आणि कालपासून महाराष्ट्रातील बरेच तज्ज्ञ मंडळांनी, पत्रकारांनी, ओबीसी नेत्यांनी, मराठी बांधवांनी आपल्या पद्धतीने या मागण्यांचा तर्कवितर्क बांधले, आपले आपले विचार मांडले. या सगळ्या मागण्यांचा पूर्तता जोपर्यंत अंमलबजावणी होणार नाही प्रत्यक्षात, तोपर्यंत आत्ताच आपण त्याच्यावर का भाष्य करणं योग्य नाही आहे. पण शेवटी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागण्या सगळं मान्य करण्यात आले. आता राहिला प्रश्न याचा फायदा नेमका कोणाला आहे आणि याचा नुकसान कोणाला आहे. मी तुम्हाला आज याचा फायदा कोणाला होणार आहे आणि नुकसान कोणाला होणार आहे याबद्दल काय गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. महानगरपालिका निवडणूक जाहीर झाली आणि महाराष्ट्रात असे दोन मोठे घटना घडले. एक म्हणलं तर हिंदी भाषी सक्तीचा आणि दुसरा म्हणलं तर मराठा आरक्षणाचा. हिंदी सक्ती भाषा आत्ताच का करण्यात आली, याचा फायदा कोणाला होणार आहे, या संदर्भात तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. हिंदी भाषे सक्तीचा केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी, अमित शाह आणि गुजराती लोकांना होणार आहे. याचप्रमाणे महाराष्ट्राबाहेरून आलेले आहेत यू पी, बिहार, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र यांचाही होणार आहे. आत्ताच हिंदी सक्ती का करण्यात आली, या मागचं राजकारण म्हणलं तर मुंबईमधील परप्रांतीय हिंदी भाषिक व मराठी भाषिकांचा संघर्ष पेटवणे व या दोन गुजरातांचा फायदा होणे. महानगरपालिकाचा निवडणूक जाहीर झाल्यानंतरच हिंदी भाषिकेचा विषय काढण्यात आला का म्हणतात याचा मागचा उद्देश म्हणलं तर परप्रांतीय आणि मराठी बांधवांचा संघर्ष पेटवणे. याचा फायदा काय होणार आहे तर महाराष्ट्राचा मुंबईमधील मतदानाचं टक्केवारी जे पाहता त्रेपन्न टक्के ते पंचावन्न टक्केपर्यंत परप्रांतीयांची मतदानांची संख्या आहे आणि पस्तीस ते अडतीस टक्केपर्यंत मराठी भाषिकांची मतदान आहे व तेरा ते पंधरा टक्केपर्यंत अल्पसंख्याकांचं मतदान आहे. या दोघांचा जर वाद पेटवण्यात आलं तर हिंदी भाषिकांचा फायदा होणार. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आजही परप्रांतीय व हिंदी भाषिकांची संख्या जास्त आहे. यांच्याकडे परप्रांतीयांची टक्केवारी जास्त आहे शिवसेना पक्षाकडे. परप्रांतीयांची मतदारांची टक्केवारी कमी करण्याच्या उद्देशानं आणि मराठी भाषिक व हिंदी भाषिक यांचा संघर्ष पेटावा या उद्देशानं निवडणूक जाहीर झाल्या झाल्या काही दिवसात हिंदी भाषेचा सक्तीचा विषय काढण्यात आला. त्यांना का तिथे सक्ती करायची नव्हती आणि ताबडतोब मागही घेण्यात आला. पण शेवटी मराठी भाषिक व हिंदी भाषिक यांच्यामध्ये जे द्वेष निर्माण झाला तो कायमचा राहणार आहे. तर राहिला प्रश्न दुसरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे मुंबईतील हिंदी भाषिकांचा मतदानाचा टक्केवारी जास्त आहे. हा तोडण्याचा पूर्ण प्लॅन करण्यात आलेला आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्या चाणक्यपणाने तो टक्केवारी तसंच ठेवत आपल्या आपल्या राजकारणामधनं यशस्वी झाले. हे तुम्हाला कसं यशस्वी झाले उद्धव साहेबांच्या हा चाणक्यपणा होता हा तुम्हाला निकालानंतर कळेल. दुसरी मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. माननीय जरांगे पाटील साहेब यांनी चार महिन्यापूर्वी माननीय फडणवीस यांना लेखी पत्राद्वारे कळवण्यात आले की मी मुंबईत या तारखेला उपोषणाला बसणार. तरीही त्यांना रोखण्यासाठी कोणताही फडणवीसकडून करण्यात आलेला नाही, कारण त्यांची इच्छाच होती की त्यांच्यावर मागण्या त्याच ठिकाणी आपण मागण्या मान्य केल्या तर मुंबईमध्ये दादा येणार नाहीत. त्यांची इच्छा होती की मनोज दादा जरांगे पाटील यांनी मुंबईत या उपोषणाला बसावं आणि त्यावर त्यांनी प्लॅनिंग केले. त्या ठिकाणी अनेक व्हिडिओ काढण्यात आले. मराठी बांधव हिंदी भाषिकांना कसा त्रास करतात, मुंबईकरांना कसा त्रास करत आहेत. त्या शेवटी उद्देश एकच आहे की मुंबईमध्ये गुजराती लोकांची सत्ता आणणं म्हणजे परप्रांतीयांचं सत्ता आणणं. यांचे बॉसगिरी तर शेवटी गुजरातीच लोकच राहणार आहेत. म्हणजे परप्रांतीय हिंदी भाषिक बाकीचे मतदार आहेत. येत्या महापालिकेत नरेंद्र मोदी अमित शहाला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये परप्रांतीय महापौर बनवायचा आहे. त्याचे पूर्ण षडयंत्र त्यांनी तयार करून ठेवलेले आहेत. आणि सगळं मराठी बांधवांना आणि मुंबईतील प्रत्येक नागरिकांना, मराठी बांधवांना व परप्रांतीय हिंदी भाषिकांनाही विनंती करतो की आपण शेवटी या मुंबईमध्ये करून खाण्यासाठी आलेला आहे. मुंबईने आपल्याला अनेक जणांना जगवतोय, त्याची जाणीव ठेवून आपण जे सध्या षडयंत्र रचत आहेत नरेंद्र मोदी अमित शहा यांनी मुंबई मिळवण्यासाठी, त्याचा बळी पडू नका तुम्ही. मुंबई हा मराठी भाषिकांचाच आहे, मराठ्यांचाच आहे, शेवटपर्यंत मराठ्यांचाच राहणार. हे शेवटी हे नरेंद्र मोदी अमित शहा हे उद्योगपती आहेत, हे यांचा फक्त फायदा बघणार आणि आपल्याला बळीचा बकरा करणार. म्हणून मुंबईमधील सुद्धा हिंदी भाषिक आजही मराठीवर प्रेम करणारे आहेत, मराठी भाषा बोलतात, पण त्यांच्या मनात विष पसरवण्याचा काम अमित शहा नरेंद्र मोदी करत आहेत आणि याला खत पाणी घालण्यासाठी हा फडणवीस तयार आहे. मुंबईतील प्रत्येक बीजेपी पदाधिकारी तयार आहेत. म्हणून मुंबईमध्ये मराठी माणसाचीच राज्य असला पाहिजे. या मुंबईसाठी अनेक मराठी माणसांनी आपलं रक्त सांडलेलं आहे, याची जाणीव प्रत्येक मराठी बांधवांनी, मराठी भाषिकांनी घेतला पाहिजे. मुंबईमध्ये शेवटी मराठी माणूसच राज्य केला पाहिजे. या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की या दोन गुजराती यांनी जे काय षडयंत्र करत आहेत मराठी भाषेमध्ये व हिंदी भाषिकामध्ये भांडणं लावण्याचा, याचा प्रत्येक प्रयत्न आणून पाडा असा आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.